टाकल की.
सांगा आता तरी मला.
हो, तू तूप करते लगेच, तूप खाल्ल्यावर तुला रोप येते.
लगे रूप येतं काय तूप खाल्ल्यावर?
मग आता हे तसंच आहे.
काय
आता तर लावले लगेच भेट होईल का?
न ही इसळ आला का मला सलाईन लावल्यामुळे हे काम लाभलं काय मला तुम्ही?
हा फरक पडेल थोडाफार.
हा
मला एक तर चालत नाही ह्यात काय, फक्त पित्ताचं इंजेक्शन आहे, बाकी काय.
मित्रांनो, रातच्या दहा वाजल्यापासून पोट दुखतंय. रात्री आम्ही मुहूर्तमधनं गेलोय दीड दोन वाजता, अजून सकाळपारी इकडं आलोय. तर आजचा व्हिडिओ पडायला उशीर होईल, कारण की साहेबांनी आज चांगलं मोठं काम लावलंय दाजीनं तुमच्या. काय करायचं? हा
आणि तुमच्या ताईनं मला गाडीवर बसवून आणलंय बघा.
काय आणलंच नाही, मी आणलं नाही, खरं बोला.
मी ते गाडी चालव
मी कशी गाणं आणलं ना तुम्हाला?
अवघड वाटतंय रे देवा.
आणलं का नाही तुम्हाला? हसू आलंय म्हणजे राहिलंय थोडं कमी आलंय. हं? आलंय हसू आलंय. मगाशी वेगळं होतं, आता वेगळं. हा
काय असं
नमस्कार बहिणीनो, या सगळीजण जेवायला. जेवायचा टायमिंग झालाय म्हणून तर फोन गेलाय, एक वाजली आता एक. तर आता लागलोय बघा जेवायला सगळीजण.
या जेवायला.
इथं बसलंय एक शीट, ती तोंडानच बोललंय, एक शीट इथं बसलंय, त्याची ते तोंडानं बोललंय, ते चांगलं झालं.
<laughs> मग मी सीटच आहे. हं.
उलट कुणाची आली वाजतच कुणास ठावा. तर मित्रांनो इकडं कोण दिसतंय? पप्पा.
नमस्कार.
तर पप्पा आलता सकाळ सकाळ बघा. ह्यांना काल जरा रात्री दवाखान्यात नेलतं.
दोन
योगा इकडं भाव आहे दुसरा माझ्या पाठचा. रात्री अचानक त्यांच्या पोटात दुखायला लागलं, त्यामुळं रात्री त्यांना अकरा वाजता नेलतं दवाखान्यात. यायला आम्हाला तरी दीड दोन वाजून गेलत्या बघा. आता अजून न्यायचं आहे. मग ते पप्पाला फोन करून सांगितलं की त्यांना पोट दुखतंय ना, अचानक दुखल्यामुळं रात्री नेलतं. सांगितल्यावर काळजी लागतेच घेवा. मग आलती बघा दोघ जण आता चालले ती जेवण खाणं करून. माझा पण स्वयंपाक झाला, अजून मी काय जेवली नाही. ज्योतीला म्हणलं तू घे जेवून शिना, लय टायमिंग झालाय. ज्योती जेवली. आणि मित्रांनो तुम्हाला सांगायचं म्हणजे खरंच ह्यांच्या पोटात दुखतंय. रात्री गेलतो आम्ही, तेव्हा ही झोपले तर इथं आहे का काय कळ नाही बघा, काय करू काय नाही मला.
सोडायचं.
आता अजून जाऊन सलाईन लावायच्या त्या. काय नाही काय महाग लागतंय बघा, सुखासुखी. असं काय तर चांगलं चाललंय की काय ना काय महाग लागलेलं आहेच. कुठपर्यंत श्वास कसा पडलाय तुम्ही माणसाला कळत आहे. असं कशा पायी एवढा राडा तो उठवलाया, लय राडा उठलाया, काय सांगून उपयोग नाही, इतका राडा उठलाया. ते आता राडा सगळा आवरायचा आहे. आता मॅडम जेवल्यावर हे राडा आवरतेले, आम्ही जायचंय दवाखान्यात ह्यांना घेऊन शिना सगळीजण. होय
आवडते की
आवडती का आवडती
आवडती म्हणलं वा.
का म्हणलं आवड.
तोंडात घास असल्यामुळे बुबडी वळली.
अगं ताटात ठेव भाकर, कुठं जायचं आहे काय तुला?
आवड मला ती परत ना भाजीत विसरी ना, मला भाकर खा वाटत नाही.
खा वाटत ना मग ताट घे, नाही तर दुसरं पिली फिलेट आण घरात ना.
नाही राहू दे, थांबा ऍडजस्ट करते मी आता.
आ करते कर कर.
तुम्हाला तर कुठवर ताप द्यायचा. हा, हो.
असं आहे बघा खरं. अजून बघा सांगायचं तुम्हाला, डॉक्टरनी सांगितली होती रात्री चिठ्ठी दिली ती सोनोग्राफी करा म्हणून शिना. डॉक्टर तर काय भ्या घालते तर सांगायच्या पलीकडलं माणूस ती पायर उभा राहायचं सोडून शिना खाली कोसळलंच पाहिजे असं डॉक्टर भ्या घालते. तर काय करायचं, कुणाचं ऐकायचं आणि कुणाचं नाही काय कळना. तर रात्री आपलं घरगुती म्हणजे आपलं आपण कायम जी जातो ती डॉक्टर बाहेर गेलत, काय तर त्यांच्या कार्यक्रम असो किंवा त्यांच्या कारणानं कुठं तर बाहेर गेलत, ती डॉक्टर नसल्यामुळं आपल्याला रात्री लय अडचण आली. तर आता आपण चाललोय बघा, आपण हमेशा जे ज्या डॉक्टरांकडे जातो त्या डॉक्टरांकडे चाललोया. रात्री नसल्यामुळे ते डॉक्टर म्हणला आता तुम्ही एवढं दुखतंय म्हणल्यानंतर ना रात तू आता म्हणजे निमेराचं कुठं जाणार तुम्ही, मग उपचार घ्या रातोरात, सकाळपारी आपला ट्रीटमेंट चालूच राहणार आहे. कसं असतंय मित्रांनो, ती म्हणते ती ना दरवाजा झालं म्हणजे सगळंच एकदमच बंद होते. ज्या दवाखान्यात आम्हाला पाठवलं त्या दवाखान्यात गेलो तर तिथलं ती दवाखाना बंद झालेला. परत अजून त्या डॉक्टरांनी फोन केला, घेतला दवाखाना बंद झालाय. रातच्या बारा आणि एक वाजता कुठलं दवाखाना उघडं राहायचं तर
अहो ती कंडिशन तशी होती, काय करावं काय सुचना.
काय सुचना.
मग त्यांना सांगितल्यावर ते म्हणलं मी बाहेर का असल्यामुळं त्यांनी दुसऱ्या डॉक्टरांचा आम्हाला सल्ला दिला, मग तिकडे गेलो आम्ही.
काय करता बहिणींनो, लय अडचणी येते त्या.
ग बसून पण चालत नव्हतं त्या टायमिंगला, सुचत नव्हतं ना, असं पोटात दुखत नाही.
अक्षरशः त्यांचं डोळं गच भरलं होतं, त्यांना सोसत नव्हतं, गडा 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 लोळत होतं. लयच दुखतंय म्हणायचं, मला काहीच कळना, नुसतं दुखतंय म्हणायचं. आता बघा जरा थोडंफार त्यांना खायला दिलंय आणि गोळ्या देऊन शिना त्यांचा डुकला लागलाय, कारण की अशी रात काढली, रातभर झोप नाही. आता स्वयंपाक ही केला पण काय खाऊ पण वाटत नाही बा, कशावर लक्ष पण लाग नाही, कुठल्या कामावर लक्ष लाग नाही, कुणाला बोलू वाटत नाही, काय करू वाटत नाही. पण आज ह्या स्थितीत असं गप बसणं पण चांगलं नाही. लवकरात लवकर कुठला तर निर्णय घेऊन शिना आपलं लवकर उपचार केला म्हणजे जीवाला सुख लागतंय व धड त्या माणसाला पण सुख नाही ना आपल्याला पण सुख नाही. ती दुखतंय म्हणायचं ना आपण नुसतं म्हणायचं होय व राहिलं का, होय व कमी आलं का आपण म्हणायचं.
वेदना त्यांना होते, त्यांना होते, आपण
काम वाटून घेता येतं या का नाही ग?
होय
काम वाटून घेता येतंय पण दुखणं घेतय
कालच्याच व्हिडिओ आपण म्हणत होतो वेदना वाटून नाही.
घेता येत नाही त्या बहिणीनं. काय बघा आज काय करू वाटत नाही, सगळ्या राडा जिथले तिथं पडला या. वाटतंय
आता तर लावली कळेल की जरा.
कसं झालंय ते तोंड हे यावं हा,
आता काय दुखायला लागल्यावर काय कळतंय सांग.
म्हणून स्वतःची काळजी घ्यायची असते. हा बघा ही सलाईन लावली अशी, तोंड एवढं एवढं करून बसल्या त्या. आता तर बरं वाटतंय का नाही जरा का? हा
किती संपली सगळं.
आता तर लावली तर लगेच संपती का? आ
मग लगेच काय अंगात गेली का लगेच तकवा येईल का?
काय म्हटला?
नो, वीस पन्नास मध्ये संपली का?
आवाज सुद्धा बसलाय.
मग जरा निमी झाल्यावर कळेल ना त्याचा रिझल्ट काय आहे काय नाही तिथं.
हा पण तुम्ही हेच होऊन पेकाळून गेला पोटाना का नाही?
भूक लागत नाही, मळमळ करते, नुसतं पोट दुखतंय, आठ दुखतंय.
पोटात ना ही पित्ताचा त्रास आहे म्हणते डॉक्टर.
काय असेल ते असेल, काय असेल ते असेल.
काय करायचं काय आता ह्याच्यावर?
तुझ्या काय करायचं?
काय नाही, अशा बाटल्या लावायच्या,
जाय घरला जातली का
बाटली घेऊन काय का नाही, बाटली घेऊन जायचं काय तर बरं
वाटेल की
सांगा आता तरी मला.
हो, तू तूप करते लगेच तूप खाल्ल्यावर तुला रोप येते.
लगेच रूप येतं काय तूप खाल्ल्यावर?
मग आता हे तसंच आहे, आता तर लावले लगेच नीट होईल का?
काय न ही इसळ आला काय मला सलाईन लावल्यामुळे हे काम लावलं काय मला तुम्ही?
हा फरक पडेल थोडाफार.
हा
मला एक तर चालत नाही ह्यात काय, फक्त एकच इंजेक्शन आहे, बाकी काय.
मित्रांनो, रातच्या दहा वाजल्यापासून पोट दुखतंय. रात्री आम्ही मुहूर्तमधनं गेलोय दीड दोन वाजता, अजून सकाळपारी इकडं आलोय. तर आजचा व्हिडिओ पडायला उशीर होईल, कारण की साहेबांनी आज चांगलं मोठं काम लावलंय दाजीनं तुमच्या. काय करायचं? हा
आणि तुमच्या ताईनं मला गाडी बसवून आणलंय बघा.
काय आणलंच नाही मी, आणलं नाही खरं बोला.
येते गाडी चालव.
मी कशी गाणं आणलं ना तुम्हाला,
अवघड वाटतं रे देवा.
आणलं का नाही तुम्हाला? हसू आलंय म्हणजे राहिलंय थोडं कमी आलंय. हं आलंय हसू आलंय, मगाशी वेगळं होतं आता वेगळं. हा
काय हसू नको जरा राहिलं.
बघा ही दिसतंय तुम्हाला एक हायत इकडं सलाईन लावली ह्यांना. रात्रीपासून ना डोळ्याला झोप आहे ना पोटाला हा नाही, नुसतं बघा डोकं नुसतं.